नमस्कार मंडळी, तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की लावण्या, वल्लरी आणि राजेशने ईश्वरीला घरामध्ये एकटी पाडण्याचा प्लॅन आखलेला असतो आणि तिला कसल्याही हालतीमध्ये इनॉग्रेशनसाठी जाऊ देणार नसतात असे त्यांनी ठरवलेले असते. तेव्हा आपण पाहतो अर्णव हा इनॉग्रेशनसाठी ऑफिसमध्ये अगोदर गेलेला असतो आणि ईश्वरी ही मागे थांबलेली असते. तेव्हा वल्लरी ही आजारी पडल्याचे व छातीमध्ये दुखल्याचे नाटक करू लागते. तेव्हा ईश्वरी, आकाश सर्वजण अतिशय घाबरतात आणि ईश्वरी बोलते, आकाश आपण मामींना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊयात. तेव्हा वल्लरी बोलते, तुझी येण्याची काही गरज नाही. आणि आकाश बोलतो, हो ईश्वरी तू घरीच थांब, मी घेऊन जातो. असे बोलून वल्लरी आणि आकाश तिथून हॉस्पिटलमध्ये निघून जातात. आणि तेव्हा राजेश हा ईश्वरीवर नजर ठेवून असतो आणि तो स्वतःशी बोलतो, आता ती संधी आली आहे माझी इंदोरी जिलेबी, आता मी तुला माझ्यापासून कोणीही वाचू शकणार नाही. तर इकडे आपण पाहतो इनॉग्रेशनसाठी सर्व गेस्ट आलेले असतात आणि लावण्या अर्णवला बोलते, अर्णव आता लवकरात लवकर आपण इनॉग्रेशन करायला हवे. तेव्हा अर्णव बोलतो, जोपर्यंत मिस इंदोर येत नाही तोपर्यंत इनॉग्रेशन होणार नाही. आणि तो ईश्वरीला फोन लावण्याचा प्रयत्न करू लागतो आणि लावण्या स्वतःशी बोलते, तू कितीही प्रयत्न कर परंतु तुझी ती मिस इंदोर येऊ शकणार नाही. तर इकडे आपण पाहतो घरामध्ये ईश्वरी एकटीच असते आणि राजेश घराचा दरवाजा लावून घेतो आणि स्वतःशी बोलतो, आता माझी इंदोरी जिलेबी, आता मी तुला खाल्ल्याशिवाय राहणार नाही. आणि तेव्हा ईश्वरी अतिशय घाबरलेली असते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये अर्णव हा ईश्वरीला राजेशच्या तावडीतून वाचू शकेल का हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.